नमस्कार, आपली शाळा हे यूट्यूब चॅनल आपले सहर्ष स्वागत करत आहे. nipun Maharashtra Abhiyaan कृती कार्यक्रम अंतर्गत आज आपण विद्यार्थी स्तर न्याय कृती आराखडा घेऊन आलेलो आहोत. यामध्ये आपण इयत्ता तिसरी ते पाचवीसाठी विषय घेतला आहे गणित आणि कौशल्य आहे संख्यावरील क्रिया. आपणा सर्वांना माहीत आहे nipun Maharashtra Abhiyaan कृती कार्यक्रम पाच मार्च ते तीस जूनपर्यंत आपल्याला करायचा आहे. त्यानुसार आपण विद्यार्थ्यांचे वेगवेगळे स्तर ठरवलेले आहेत. तर ते स्तर ठरवल्यानंतर त्या विद्यार्थ्यांना पुढील स्तरांसाठी आपल्याला घेऊन जायचं आहे आणि त्यासाठी आपल्याला त्यांच्यासाठी कृती आराखडा का नियोजन द्यायचं आहे. तर त्यानुसार आज आपण नियोजन केलेलं आहे. पहा, अपेक्षित अध्ययन क्षमता आहे दैनंदिन जीवनात नव्याण्णवपेक्षा जास्त उत्तर येणार नाही अशा बेरीज व वजाबाकी क्रियांचा वापर करतो. त्यासाठी पहा आपण अशा प्रकारे नियोजन करताना यामध्ये अनुक्रमांक, विद्यार्थ्याचे नाव, प्राप्त करावयाचा अध्ययन स्तर, अध्ययन अनुभव कृती, शैक्षणिक साहित्य आणि साधने, सुलभक मार्गदर्शक, अपेक्षित कालावधी, अध्ययन स्तर प्राप्तीसाठी उपक्रम आणि स्तर प्राप्तीसाठी अभिप्राय अशा प्रकारे आपण कॉलम केलेले आहेत. यामध्ये आपण पहिला विद्यार्थी घेतलेला आहे. पहा, या विद्यार्थ्याचा स्तर क्रमांक आहे बावीस क्रमांकाचा आणि बावीस क्रमांकाचा स्तर आहे शून्य ते पन्नास पर्यंतच्या संख्यांची वजाबाकी चिन्ह वापरून वजाबाकी करतो. तर यासाठी आपण त्याला अध्ययन अनुभव द्यायचे आहेत. पहा, वस्तूच्या मदतीने वजाबाकी सराव घेणे, त्यानंतर वजाबाकी चिन्ह व योग्य मांडणीसह सराव अशा प्रकारे आपल्याला या विद्यार्थ्याला अध्ययन अनुभव द्यायचे आहे. त्यासाठी आपण शैक्षणिक साहित्य वापरलेलं आहे. वजाबाकी उदाहरण तक्ते, दशक काड्या आणि गणित पेटीतील वेगवेगळे साहित्य. सुलभक किंवा मार्गदर्शक म्हणून काम करणारे शिक्षक, त्या विद्यार्थ्याचे वर्गमित्र आणि पालक. या स्तरासाठी आपण कालावधी दिलेला आहे पाच मार्च ते वीस मार्च दोन हजार पंचवीसच्या दरम्यान, म्हणजे पंधरा दिवस आपण या स्तरासाठी कालावधी दिलेला आहे. त्यासाठी आपण वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम घेत आहोत. यामध्ये वस्तूच्या मदतीने वजाबाकी करणे, त्यानंतर अंकलिपी किंवा उजळणी तक्ता असतो त्याच्या मदतीने देखील आपण वजाबाकी घेऊ शकतो. पंधरा दिवसानंतर या विद्यार्थ्याने नक्की अध्ययन स्तर प्राप्त केला आहे का नाही याबाबत जर आपण अभिप्राय पाहिला तर प्राप्त म्हणजे स्तर क्रमांक बावीस जो आहे शून्य ते पन्नासपर्यंतच्या संख्यांची वजाबाकी चिन्ह वापरून करतो, हा स्तर त्याने प्राप्त केलेला आहे. त्यानंतर त्याच्यासाठी पुढील स्तराचा आपण सराव घ्यायचा आहे. त्यानंतर दुसरा विद्यार्थी आहे तो आहे स्तर क्रमांक सत्तावीसमध्ये आणि स्तर क्रमांक सत्तावीस आहे स्थानिक किंमत संकल्पना वापरून नव्याण्णव पर्यंतच्या संख्यांची वजाबाकी करतो. यामध्ये बिनहातच्याची वजाबाकी आहे. त्यासाठी आपण पहा अध्ययन अनुभव कृती दिलेले आहेत. दशक काड्या वापरून वजाबाकी उदाहरणे सोडविणे, नव्याण्णव पर्यंतच्या संख्यांची वजाबाकी उदाहरणाचा सराव घ्यायचा या ठिकाणी आपल्याला. त्यासाठी शैक्षणिक साहित्य आणि साधने वापरायचे आहेत. गणित पेटीतील साहित्य वापरायचं आहे, वजाबाकी तक्ते वापरायचे आहेत, दशक काड्या, मणिमाळ यांचा देखील आपण या ठिकाणी उपयोग करायचा आहे. त्यासाठी सुलभक किंवा मार्गदर्शक म्हणून काम करणारे शिक्षक, वर्गमित्र आणि पालक. या स्तरासाठी देखील आपण कालावधी दिलेला आहे पंधरा दिवसाचा, पाच मार्च ते वीस मार्च दरम्यान. आणि त्यासाठी आपण उपक्रम घेत आहोत. एकक दशक काड्यांचा वापर करून वजाबाकी करणे, वजाबाकी तक्त्याचा वापर करून सराव करायचा आहे. आणि पंधरा दिवसानंतर या विद्यार्थ्यांनी देखील स्तर क्रमांक सत्तावीस काय केलेला आहे, प्राप्त केलेला आहे.
त्यानंतर पुढील स्तर आहे स्तर क्रमांक अठ्ठावीस. यामध्ये आपले चार विद्यार्थी आहेत. पहा, स्तर क्रमांक अठ्ठावीस आहे स्थानिक किंमत संकल्पना वापरून नव्याण्णव पर्यंतच्या संख्यांची वजाबाकी करतो. या ठिकाणी हातच्याची वजाबाकी असणार आहे. तर त्यासाठी आपण अध्ययन अनुभव आणि कृती घ्यायची आहेत. एक, मूर्त वस्तूंच्या मदतीने वजाबाकीचा सराव घ्यायचा आहे. त्यानंतर स्थानिक किंमत सांगणे आपण त्यांचा सराव घ्यायचा आहे. त्यानंतर तीन, वजाबाकी चिन्ह वापरून हातचा वजाबाकी उदाहरणाचा सराव देखील आपण या ठिकाणी घ्यायचा आहे. त्यासाठी आपण शैक्षणिक साहित्य वापरलेलं आहे, एकक दशक किमतीचा तक्ता, त्यानंतर संख्या कार्ड वापरायचे आहेत, वजाबाकी तक्ता वापरायचा आहे, मनी बिया काड्या यांच्या मदतीने आपण वजाबाकी घ्यायची आहे. याशिवाय गणित पेटीतील साहित्याचा देखील आपण वापर करायचा आहे आणि नाणी आणि नोटांच्या मदतीने देखील आपण विद्यार्थ्यांची वजाबाकी घेऊ शकतो. ही वजाबाकी हातच्याची आहे. हातच्याचा वजाबाकीचा सराव घ्यायचा आहे आपल्याला. त्यासाठी सुलभक आणि मार्गदर्शक म्हणून शिक्षक, विद्यार्थ्यांचे वर्गमित्र आणि पालक यांची मदत घ्यायची आहे. या स्तरासाठी देखील विद्यार्थ्याला आपण कालावधी दिलेला आहे तो पाच मार्च ते वीस मार्च दोन हजार पंचवीसच्या दरम्यान, म्हणजे पंधरा दिवसाचा आपण कालावधी दिलेला आहे. आणि त्यासाठी आपण वेगवेगळे उपक्रम घेत आहोत. ते उपक्रम आहेत काड्या, बिया, दशक, माळ यांच्या मदतीने वजाबाकी करणे, त्यानंतर वजाबाकीसाठी विविध उदाहरणे सोडविणे, स्थानिक किंमत आणि नाणी व नोटांच्या मदतीने देखील आपण वजाबाकीचा सराव घ्यायचा आहे. यामध्ये जर या चार विद्यार्थ्यांचा आपण पंधरा दिवसानंतर अध्ययन प्राप्तीमध्ये जर अभिप्राय पाहिला तर पहा, चारही विद्यार्थ्यांनी अध्ययन स्तर काय केलेला आहे, प्राप्त केल्याचं आपल्याला दिसून येत आहे. त्यानंतर पुढील विद्यार्थी असपास स्तर क्रमांक एकोणतीस. आपल्या सर्वांना माहीत आहे संख्यावरील क्रिया अंतर्गत इयत्ता तिसरी ते पाचवीसाठी एकूण एकोणतीस स्तर आहेत. हे तीन विद्यार्थी शेवटच्या स्तरावर आहेत. यांचा देखील आपल्याला कृती आराखडा तयार करायचा आहे. नव्याण्णव पर्यंतच्या संख्यांचा वापर दैनंदिन परिस्थितीमध्ये करून वजाबाकी शाब्दिक उदाहरणे सोडवतो. आता यासाठी आपण अध्ययन अनुभव दिले शून्य ते वीस पर्यंतच्या संख्यांचे शाब्दिक उदाहरणे सर्वप्रथम घ्यायचे आहेत. त्यानंतर शाब्दिक उदाहरणे वाचन व लेखन कशा प्रकारे करायचं याचा देखील आपण सराव घ्यायचा आहे आणि नव्याण्णव पर्यंतच्या शाब्दिक उदाहरणाचा आपण जास्तीत जास्त सराव घेण्याचा प्रयत्न करायचा आहे. त्यासाठी शैक्षणिक साहित्य वापरायचं आहे, अंक कार्ड किंवा संख्या कार्ड, वजाबाकी तक्ते, गणित पेटीतील साहित्य आणि शाब्दिक उदाहरणे तक्ता. त्यासाठी सुलभक आणि मार्गदर्शक म्हणून काम करणारे शिक्षक, वर्गमित्र आणि पालक. या उपक्रमासाठी देखील कालावधी आहे पाच मार्च दोन हजार पंचवीस ते वीस मार्च दोन हजार पंचवीस, म्हणजेच पंधरा दिवसाचा कालावधी आपण घ्यायचा आहे. त्यासाठी उपक्रम घ्यायचे आहेत पहा, छोटी छोटी शाब्दिक उदाहरणे तयार करण्याचा सराव द्यायचा आहे विद्यार्थ्यांना आणि त्यानंतर विद्यार्थ्यांचा नव्याण्णव पर्यंतच्या संख्यांचा वापर करून येणारी शाब्दिक उदाहरणे या ठिकाणी विद्यार्थ्यांना सोडवण्यासाठी द्यायची आहेत. त्यानंतर आपण पंधरा दिवस या तिन्ही विद्यार्थ्यांचा स्तर क्रमांक एकोणतीससाठी सराव घेतला आणि शेवटी जर आपण अभिप्राय पाहिला तर या तिन्ही विद्यार्थ्यांनी हा स्तर काय केलेला आहे, प्राप्त केलेला आहे. संख्यावरील क्रिया अंतर्गत जे आपल्या गणितामध्ये तिसरी ते पाचवीसाठी जे कौशल्य आहे आणि त्या अंतर्गत जे आपली अपेक्षित अध्ययन क्षमता आहे दैनंदिन जीवनात नव्याण्णवपेक्षा जास्त उत्तर येणार नाही अशा बेरीज व वजाबाकी क्रियांचा वापर करतो. यामध्ये हा शेवटचा स्तर आहे एकोणतीस क्रमांकाचा. या तिन्ही विद्यार्थ्यांनी हा स्तर प्राप्त केलेला आहे. यानंतर या तिन्ही विद्यार्थ्यांसाठी आपल्याला पुढे कृती कार्यक्रम आराखडा तयार करायची गरज नाही आणि चॅटबॉटला जे आपण ऑनलाईन या विद्यार्थ्यांचे स्तर भरणार आहात ते देखील यापुढे यांचे भरायची गरज नाही. तर अशा प्रकारे आज आपण nipun Maharashtra Abhiyaan कृती कार्यक्रमांतर्गत इयत्ता तिसरी ते पाचवीसाठी विषय घेतला होता गणित आणि त्यातील कौशल्य होतं संख्यावरील क्रिया. यासाठी कशा प्रकारे विद्यार्थी स्तर कृती आराखडा घे तयार करायचा याविषयीची संपूर्ण माहिती पाहिली. मला आशा आहे तुम्हाला सर्वांना हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपली शाळा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन व्हिडिओसह आणि नवीन कृती आराखड्यासह. तोपर्यंत सर्वांना मनपूर्वक धन्यवाद.